ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, फक्त आणि फक्त महात्म्यांना सोडून बाकीच्या सर्व जणांना श्रीमंत व्हायचं असतंय. किती श्रीमंत व्हायचं हे माहीत नसतंय, श्रीमंत व्हायचं असतंय. कसं? मंदिरला जाऊन देवाकडे पैसे मागून. श्रीमंत होण्याचा आशाने ह्यांनी रोज कितीतरी मंदिरला जाऊन कितीतरी देवाकडे मला पैसे दे, एवढं पैसे दे, तेवढं पैसे दे, नुसतं पैसेच मागणी करतात किंवा पैशाने पुरविणाऱ्या एका सौकर्याची मागणी करतात. हे सोडून बाकीचे काही मागत नाही. मागितलं तरी ते अपवादात्मक असतं. प्रत्येकांना हेच पाहिजे आणि रोज तेच मागायचं. काय? पैसे, पैसे, पैसे. रोज देवाकडे पैसे मागणाऱ्यांना माझा एक प्रश्न आहे. समजा तुमच्या घरी एक तरुण भिकारी आला, येऊन तुम्हाला अन्न किंवा वस्त्र मागितला तर तुम्ही आनंदाने द्याल. जर तोच भिकारी तुम्हाला पैसे मागितला तर तुम्हाला काय वाटतंय? मन थोडं मागं सरकतंय, संकुचित होत आहे. तरी तुम्ही पहिला वेळ मागू लागलाय म्हणून थोडं काहीतरी देता. समजा तोच भिकारी, तोच तरुण भिकारी दुसऱ्या दिवशी येऊन परत तुम्हाला पैसे मागितला तर तुम्ही निश्चित काय म्हणाल? अरे, काम करायला तुला काय झालंय? हा, हेच म्हणणार ना? भावांनो, लक्षात आले असेल, देव पण आम्हाला म्हणजे पैसे मागणाऱ्याला तेच म्हणत नाही का? तसंच म्हणत नाही का? होय, तसंच म्हणतंय देव पण. तात्पर्य एवढंच आहे, ज्याच्या अंगात काम करण्याची ताकद आहे तसला माणूस देवाकडे पैसे मागू नये, असं माझं सांगणं आहे. धन्यवाद.